अकोल्यात 12 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या उपस्थितीत माजी महापौर MadanBhargad यांचा पक्षप्रवेश होणार असून अनेक नेते व कार्यकर्तेही राष्ट्रवादीत सामील होणार आहेत. अकोला जिल्ह्यात 12 जून 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण राजकीय घडामोड घडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस लॉन्स अकोला येथे हा सोहळा पार पडणार आहे. या कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण ठरणार आहे अकोल्याचे माजी महापौर व प्रभावी नेते MadanBhargad यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश. भरगड यांच्या प्रवेशामुळे अकोल्यात राष्ट्रवादी पक्षाला नवे बळ मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे. या सोहळ्याचे आयोजन आमदार अमोल मिटकरी यांच्या विशेष पुढाकाराने आणि जिल्हाध्यक्ष मोहम्मद बदरुजमा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले आहे. यावेळी केवळ भरगडच नव्हे तर विविध पक्षांतील नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी आणि तरुण कार्यकर्तेही मोठ्या संख्येने राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या राष्ट्रवादीच्या जनसंपर्क अभियानाला या सोहळ्यामुळे आणखी चालना मिळणार आहे. स्थानिक राजकारणात या प्रवेशाचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. अकोल्याच्या राजकीय नकाशावर राष्ट्रवादीचे वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या दिशेने हा एक निर्णायक टप्पा ठरेल असा सूर आता राजकीय वर्तुळात उमटू लागला आहे.
तो 12 जूनला अकोल्यामध्ये पोलीस लॉनमध्ये माझा प्रवेश आहे राष्ट्रवादी पक्षात आणि आज मी माझा काँग्रेस पक्षाचं जेवढे पद होते माझ्याकडे ते सर्व पदाचा मी राजीनामा आमचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ यांना पाठवून दिलेला आहे.